काय लय दिवस झाले भेट नाही. हरी पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, रामचंद्र भगवान, महारुद्र हनुमान, श्री संत मोतीराम महाराज की जय. हरी श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री रामचंद्राय नमः. जटाधारी वल्कलांबर तापसवेशी मनोहर, राजीव लोचन श्याम सुंदर, अति मनोहर साजिरा.
यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारी परिपूर्णलोचनं मारुती नमत राक्षसान्तकम्. असो. गावा महाराजांनी शक्ती प्रसंगातील भरताच्या सर्व परिसराचा आणि ऋषिराज भरत यांचं जे काही चरित्र आहे त्याविषयी या ठिकाणी सांगून आलेले आहेत. तेव्हा भरत कसे दिसले तर अतिशय म्हणजे तापसी, जटाधारी, सुंदरसे असे तरुण, सुकुमार, महाबलो अशा पद्धतीचे खरोखर त्या ठिकाणी भरत त्या मारुतीला खरोखर त्या ठिकाणी नंदीग्रामाच्या ठिकाणी दिसले असे या ठिकाणी सांगून आलेले.
ठाणमाण गुणलावण्य, ठाणमाण गुणलावण्य कळाविन्यास प्रसन्न वदन, देखता कपी उद्विग्न रघुनंदन येथे का आला.
रघुनंदन येथे का आला? मारुतरायानं पूर्ण अशा पद्धतीचं म्हणजे प्रभू जसे होते तशा पद्धतीमध्ये अशा पद्धतीची खरोखर त्या ठिकाणी समोरची या आकृती दिसली आहे. आणि दिसल्याच्या नंतर माझ्या स्वामीचं भगवंताचं या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी आगमन कसं काय झालं असं त्या ठिकाणी खरोखर मनात विचार करू लागले.
मनोमय करोनी नमन रणपुरुषार्थे शोभून, काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझाले.
कोण विघ्न तुझाले. मारुतराय त्या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी या मनोमय अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी या प्रणिपात अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी क्षेमा म्हणजे समोर अशा पद्धतीचं दिलं आणि देऊन असं त्या ठिकाणी विचारायला सुरुवात केली आहे की काय अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी कोण विघ्न म्हणजे काय अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी या म्हणजे परिस्थिती काय असावी किंवा काय विघ्न आलं ते तुमचं आगमन या ठिकाणी झालं.
म्हणतोसी आत्माराम दिससी दुखाचा आराम.
आराम.
रणी सांडिला युद्ध धर्म परमाधर्म त्वा केला.
परमाधर्म त्वा केला. खरोखर त्या ठिकाणी भगवंता म्हणजे नेमका सर्वत्र जगताची अशा पद्धतीचं मी काय म्हणजे योगी ध्यान विश्रांती. हे भगवंता, तुम्ही कसे आहात? तापसी यांचे सर्वस्वांचे अशा पद्धतीचे खरोखर त्या ठिकाणी काय तर विश्रांती ध्यान आहात. आणि असं असता तुमचं या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी आगमन झालं म्हणजे ही खरोखर त्या ठिकाणी मला विचार करण्यासारखी अशा पद्धतीची खरोखर त्या ठिकाणी बाब दिसते, असं मारुतीराय म्हणू लागले.
धीर वीर प्रभुधारा रणपर्वीना महाशूर पुराणे गर्जती अफार ते समग्र लटकेची.
सुर ते समग्र लटिकेची भगवंता जी काही खरोखर त्या ठिकाणी कशा युद्धामध्ये तुम्ही रंगधीर अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी आहात, शूर आहात, वीर आहात, पूर्ण अशा पद्धतीचं तुम्हाला कौशल्य, पूर्ण अशा पद्धतीची न्याय नीती, पूर्ण अशा पद्धतीचा असता हे असं मी ऐकलं होतं, परंतु ते कसं आहे तर लटक आहे.
लटके तुझे कुळशिळे, लटके तुझे व्रत सकळ, लटके तुझे प्रतापळ, लटकाची केवळ पुरुषात.
लटकाची केवळ पुरुषार्थ. भगवंता तुमचं कसं आहे, जे कुळ आहे तेही अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी लटक आहे. जे तुमचं शीळ आहे, नीतिमत्ता आहे, तुमचा जो काय अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी नियम आहे तोही अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी काय आहे तर लटका आहे. तुमचा हे सगळं जे काही खरोखर त्या ठिकाणी मी ऐकलेलं होतं ते लटकत अशा पद्धतीचं दिसून आलं.
तुझ प्रसुत्वच नाही काही, स्त्रीत्वही तुझ माझी नाही, नपुसकावनी पाही येस तोही लटकाची.
नाही. आता जेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले खरोखर त्या ठिकाणी म्हणजे मारुतीराय म्हणू लागले की हे भगवंता तुमच्याकडं म्हणजे प्राप्त प्रसंग प्रस्तुत अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी म्हणजे येणे आणि या निरोप अशा पद्धतीचं हे खरोखर त्या ठिकाणी जे काय आवश्यक असतं ते आवश्यक ते मला काही दिसत नाही असं त्या ठिकाणी म्हणू लागले.
लटकी तुझी धरती कृती, लटकी तुझी शौर्य शक्ती, लटकी तुझी स्थिगती, लटका निश्चिती श्रीराम.
लटका निश्चित श्रीराम. श्रीराम कसा असावा तर दाटूक अशा पद्धतीचा असावा, परंतु तुमची जी काही कीर्ती आहे ती अशा पद्धतीची खरोखर त्या ठिकाणी लटकीच दिसतीय. तुमची जी काही धरती आहे, तुमचं जे काही खरोखर त्या ठिकाणी करण म्हणण्याचं जे काही अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी आश्वासन आहे तेही अशा पद्धतीचं लटका आहे. म्हणजे सर्वस्व अशा पद्धतीचा म्हणजे हे खोटं अशा पद्धतीचं तुमचं आहे.
व्रताचे वाढविले नाना, व्रता तुझे नेम धर्म, व्रता तुझे धर्मा धर्म, रघुत्तम व्रताची.
रघुत्तम व्रताची आता तेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले तुमचा जो काही नियम धर्म आहे, तुमची जी काही अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी म्हणजे जी काही खरोखर त्या ठिकाणी निश्चित अशा पद्धतीची जी काही खरोखर त्या ठिकाणी नेमून दिलेलं जी काही कृती आहे, ते अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी ते कसं आहे तर ते अधर्म अशा पद्धतीचं आहे. नवे नवे पुरुषोत्तमा, तुम्ही अशा पद्धतीचे विशेष नाविन्यपूर्ण म्हणजे विश्वास अशा पद्धतीचे आहात, पण ही अशा पद्धतीचं मला अधर्मशील दिसतं.
जितका पुरुषार्थ केला तितका वायाची वाढविला.
वाढविला.
शास्त्र धर्म बोल लाविला, रणी सांडिला सौमित्र.
रणी सांडिला सौमित्र. आता तेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले, जितुका म्हणजे जेवढा म्हणजे आवाक्याच्या बाहेर जे अशा पद्धतीचं आत्मसात केलेलं होतं, ते आत्मसात अशा पद्धतीचं सांभाळण्याची अशा पद्धतीची खरोखर त्या ठिकाणी गरज होती. परंतु भगवंता, ते तुम्ही सांभाळलं नाही. सौमित्राला त्या वेळेवरती अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी सोडलं आणि इथे आलात.
विभीषण शरणागत पवन सांडिले अनाथ, सुग्रीव सांडिला तेथ, रावण घात करावया.
रावण घात करावया. आता तेव्हा त्या ठिकाणी सांगू लागलेले आहे. म्हणजे विभीषणाचा अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी आहे, तिथं त्यांना सांभाळणं आणि त्यांच्याकरता अशा पद्धतीचं शक्तीचा पूर्ण अशा पद्धतीचं अस्त्र हृदयावरती लक्ष्मणाने घेतलं आणि हे सर्वत्र अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी निश्चित अशा पद्धतीच्या योग्य होत्या, त्या सर्वत्र अयोग्य अशा पद्धतीच्या मला दिसतात.
आणि एक एक गोळा मुळा गिळू शके ब्रह्मांड गोळा, काय शे रावणाचे बळ, रणी संकळ जिंकावया.
त्या ठिकाणी मारुतराय म्हणू लागले, जी काही वानर अशा पद्धतीचे खरोखर त्या ठिकाणी आहे, ते एक एक वानर जर का खरोखर त्या ठिकाणी त्यांचा कथित अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी म्हणजे प्रसारित करायला गेलं तर ह्या ब्रह्मांडाचा अशा पद्धतीचा म्हणजे पूर्ण अशा पद्धतीचा घोट एक एक वानर घेत, एवढ्या पद्धतीचं बळ, एवढी अशा पद्धतीचं तुमचं मजबूत करणं अशा पद्धतीचं असता तुम्ही इथे आलात, हे खरोखर त्या ठिकाणी चूक आहे.
घाई तळमळी सौमित्र रणी सांडोन्या सत्वर.
सत्वर.
पळाला तू रघुवीर बाण समोर धाडिला.
आता जेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले म्हणजे दुर्धर अशा पद्धतीच्या खरोखर त्या ठिकाणी संग्रामामध्ये त्या सौमित्राला अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी तिथे सांडवलं, तिथे त्यांना ठेवलं आणि तिथे ठेवून अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी तुम्ही मला समोर दिसता असं त्या ठिकाणी म्हणू लागलेले आहे.
मुख एक राताशी तेथे सेने आणि तो औषधी ते उठोलिया सौमित्रा ते रावणा ते मारितो.
रावण आता मारितो. आता तेव्हा त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत, उठ. म्हणजे हे खरोखर त्या ठिकाणी या भगवंता, ही जी काही खरोखर त्या ठिकाणी तुमचं इथं येणं आहे, म्हणजे खरोखर त्या ठिकाणी तुम्ही म्हणायला पाहिजे होतं की मी निश्चित अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी उठवून समुद्राला अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी उठवीना, मी अशा पद्धतीचा औषधी वगैरे खरोखर त्या ठिकाणी घेईना, असं तिथं शाश्वत बोलायचं सोडून तुम्ही इथं आलात असं त्या ठिकाणी म्हणून आलेले आहे.
श्रीरामा थोर अन्याय केला, विकळ बंधुरनी सांगिला.
सांगिला.
ऐकता भरत की झाला, पाहू लागला आकाशी.
पाहू लागला आकाशी. आता जेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले, हे भगवंता, तुम्ही या संग्रामाच्या ठिकाणी त्या समुद्राला अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी सोडलं, हाच मुख्य काय आहे तर अन्याय अशा पद्धतीचा तुमच्या म्हणजे खरोखर त्या ठिकाणी या नीतीप्रमाणे अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी झालं नाही, तुम्ही अन्याय केला असं हे शब्द खरोखर त्या ठिकाणी भरताने ऐकले आणि नंतर त्या आकाशाकडे बघू लागले.
कपिरूपे पर्वताकार पुच्छे बांधून या डोंगर गगनी जातसे सत्वर गरजत थोर राम नामे.
गरजेचं थोर राम नामे. आता जेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले असे ध्वनी आल्याबरोबर आकाशाकडे खरोखर त्या ठिकाणी या म्हणजे भरताना पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर काहीतरी कपी, काहीतरी वानरवेश अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी दिसतोय आणि तो आकाश भरताना अशा पद्धतीचा जातोय असा मनामध्ये त्या ठिकाणी ऋषीराजाने विचार केला.
दिसे अति बळे बलवंत कळी काळा दृष्टी नानित बांधे कोणी नामांकित सत्वर ते पयाला.
सत्वर तेथे पयाला. आता तेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले, म्हणून अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी असा विचार केला आणि विचार केल्याच्या नंतर तो जो काही खरोखर त्या ठिकाणी तो तुनीर आहे तो सोडला आणि सोडल्याबरोबर मारुतराच्या ठिकाणी रामनाम असल्या कारणाने त्या रामनामाच्या आधारे तो बाण अशा पद्धतीचा सरसावला न जाता तो मागे सोडून मारुतराय त्यांच्यासोबत आले.
होय रामदूत साचार युध मांडिले घोरांतरा पर्वात घेऊन या सत्वर करवया संहार जातसे.
सत्वर. आता जेव्हा त्या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी मनामध्ये विचार केला की म्हणजे अवस्था आहे तर रामनाम अशा पद्धतीचा आहे आणि मुखामध्ये चिंतन अशा पद्धतीचं भगवंताचं आहे, म्हणून तो काहीतरी अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी संहार म्हणजे खरोखर त्या ठिकाणी तो अतिशय अशा पद्धतीचे ते दृश्य बघितलं आणि बघितल्याच्या नंतर आणखी पुढे या ठिकाणी बाबा महाराज काय सांगतात ते ऐका.
रंगे ते हा पातला कुसवृतांत वैला 14 वर्षासाठी भेटला रामे धाडीला कृपाळत्वे.
रामे धाडीला कृपाळुत्वे. आता तेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले. आता त्या ठिकाणी या म्हणजे ऋषीराज मनामध्ये अशा पद्धतीचा विचार करू लागले की राम कसे ते कृपाळू आहे आणि कृपाळू असल्या कारणाने माझं इथे अशा पद्धतीची आराधना आहे आणि माझ्या भगवंतानं माझ्याकरता असं राममय वातावरण निर्माण केलं आणि हे अशा पद्धतीचं दृश्य मला या आकाशामध्ये असे दिसते असं नंतर भरत अशा पद्धतीचा विचार करू लागला.
श्रीराम दीनदयाळ राम भावार्थ भुकाळ राम प्रेम स्न्याळ प्रपाळ श्रीरामा.
प्रतपाळ श्रीराम. राम कसा आहे तर खरोखर त्या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी अतिशय समोरल्याचा अशा पद्धतीचा ताणलेला पाणी अशा पद्धतीचा देणारा तो अशा पद्धतीचा राम आहे. एवढ्या पद्धतीची खरोखर त्या ठिकाणी लीला त्या भगवंताची आहे म्हणून त्यांनी अशा पद्धतीचं यांना पाठवलं.
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चिद्धन ओळला.
राम चिदघन ओळला. आता भगवंत खरोखर त्या ठिकाणी ओळले आणि आणि त्यांची कृपा झाल्याच्या नंतर खरोखर त्या ठिकाणी म्हणजे सर्वत्र अशा पद्धतीचा प्रेमामृताचा अशा पद्धतीचा वर्षाव आहे. राम अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी चिदघन परमात्मा अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी त्यांनी माझ्यावरती कृपा केली आहे असं ते दृश्य बघून भरताच्या मनामध्ये विचार निर्माण झाला.
राम कथे विना येता बहु दिवस होतो पीडिता रामे कृपा करून तरुत परे कपी पर्वत पाठविला.
कपी पर्वत पाठविला म्हणजे पुष्कळशे दिवस अशा पद्धतीचे लोटले आणि मी माझ्या अशा पद्धतीच्या खरोखर त्या ठिकाणी या एका व्यथेमध्ये होतो. काही अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी भगवंताचा काही त्या ठिकाणी शब्द काही अशा पद्धतीचे नव्हते, परंतु माझ्या भगवंतानं माझ्यावरती कृपा केली.
यासी पुस्ता प्रवृत्ती समग्र रामकथा सविस्तर आम्हा सांगेल वानर अति चतुर दिसताय.
अति चतुर दिसत आहे. आता तेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले भगवंताची काही एक अशा पद्धतीची खरोखर त्या ठिकाणी या काही एक वार्ता काही एक अशा त्या ठिकाणी वार्तालाप अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी नाहीये. अशा अवस्थेमध्ये अशा खरोखर त्या ठिकाणी अरण्यामध्ये मी आहे, परंतु हा जो काही समोर अशा पद्धतीचा दिसतो तो वानर वेशामध्ये अशा पद्धतीचा दिसतो आणि तो कृपा करून मला सर्वत्र सांगेना.
आयसे विचारुनी मनी भरत सादर राम सर्वनी पुसता झाला तत्क्षणी प्रेमे करोनी कपिशी.
श्रवणीय. प्रेमे करुणी कपीशी. आता जेव्हा त्या ठिकाणी सांगू लागलेले, आता आदराने आणि प्रेमाने म्हणजे सर्वत्र अशा पद्धतीची परिस्थितीचं अवलोकन केलं आणि हे निश्चित मला भगवंताविषयी आणि मग खरोखर त्या ठिकाणी काही श्रुत अशा पद्धतीचे करतील असा विश्वास मनामध्ये खरोखर त्या ठिकाणी निर्माण झाला. आणि हे मारुतराय प्रेमानं हे खरोखर त्या ठिकाणी कपिवर्य आणि तुम्ही मला अशा पद्धतीचं निवेदन करा असं त्या ठिकाणी बोलू लागले.
कोण कैचा आलासी कोठून पुच्छ पर्वत काय म्हणून राम भेटी तुझ कैशेनी कोपे करोनी बोलसी.
कोपे करुणी बोलसी. आता जेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले मारुतराय अशा त्या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी ऐकू लागले की कोण अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी म्हणजे पर्वत अशा पद्धतीचा खरोखर त्या ठिकाणी हातामध्ये घेतला आणि हातामध्ये घेऊन निघालेला आहे. आणि रामचंद्र प्रभूच्या अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी हे वाक्य असं त्या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी ऐकायला येतं असं त्या ठिकाणी भरत त्या मारुतराय बोलू लागले.
राम कैचा कोठील कोण तुझ कोपावया काय कारण कोठे पडिला लक्ष्मणा वानर गण ते कैचे.
कारण वानरगण ते कैसे. आता त्या ठिकाणी भरत प्रश्न विचारू लागले की प्रभू रामचंद्र नेमके खरोखर त्या ठिकाणी कोण आणि सौमित्र अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी कोण, संग्राम कुठला आणि या कुठे अशा पद्धतीच्या भूमीवरती युद्धामध्ये सौमित्र पडला अशा पद्धतीचा प्रश्न त्या ठिकाणी मारुती ऐकू लागले.
कैचा बिभीषण शरणागत कुठे रावणाची झुंज दे होता लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हेतू युद्धाशी.
आता जेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले कोण अशा पद्धतीचे खरोखर त्या ठिकाणी बिभीषण जे आहे आणि त्यांनी शरणागती केली आहे. कोण अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी कोण अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी या नेमका संग्राम आहे आणि त्या संग्रामाला सुरुवात झाली आहे, हे नेमकं मी काय ऐकवतो अशा पद्धतीचा प्रश्न त्या ठिकाणी ऋषिराज करू लागले असं गावकर महाराज म्हणतात.
कोण आता तू गेलासी पर्वत कशाला नेतोसी गेलोया राम संप्रवेशी रामे तुम्हासी सखे कैचे.
नेतोसी. रामे तुम्हाशी सख्य कैसे. आता जेव्हा त्या ठिकाणी सांगू लागले कोणे अर्थे म्हणजे कोण्या नेमक्या अशा पद्धतीच्या खरोखर त्या ठिकाणी कारणास्तव तुमचं आगमन झालं आणि आगमन होऊन तुम्ही अशा पद्धतीचा हातामध्ये पर्वत घेतला आणि पर्वत घेऊन अशा पद्धतीचं तुम्ही चालला. नेमकं अशा पद्धतीचं हे सर्वत्र अशा पद्धतीचं खरोखर त्या ठिकाणी किमर्थ कशासाठी आणि कसे काय अशा पद्धतीचा विचार करू लागले.
पुंडलिका ध्यानी थर श्री ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान, महावीर हनुमान, श्री संत मोतीराम महाराज की जय.
भगवान की जय, हनुमान की जय, राम महाराज की जय.
काय नाव महाराज? महाराज, काय नाव?